आज देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये ती निवडणूक आपल्या टप्प्यात आलेली आहे सांगोलीच्या या निवडणुकीच्या धैरेशी मोहिते पाटले यांच्या प्रचाराप्रत्यर्थ या कार्यक्रमास देशाचे माजी कृषीमंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रोडक्टर विजयसिंह मोहिते पाटील त्यांनी जिल्ह्यातल्या आता जे जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्यांचं प्रोडक्टच त्यांनी केलं या जिल्ह्यात असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेल्या सांगोल तालुक्यातले सगळे मतदार आणि पत्रकार बंधून आताच दोन मिनिट थांब की आताच अनेक तीन बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं मला एकच कळण आहे की ही निवडणूक देश लेवलची आहे का गावातल्या भावकीच्या भांडणातली तीच कळण आहे स्टेटस बघतोय जी ती त्या दोन टी एम सी इथं गुणगान चालले या काय त्या कौतुक दोन टी एम पाण्यात चालले या निवडणूक तोंडावर असलेलं बघून सात मेला निवडणूक आहे साईनाथ भाऊ आणि पंधरा एप्रिलला पाणी सोडले म्हणून सांगतात हीच या तालुक्यातल्या लोकांना कळणं आहे की पाणी शनिक सोडले बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता येत उनलाच आत्महत्या करू दिली आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा प्राजा करायला दोन स्वारस होत की दुसरं कोण होतं का तवा कळलं नाही पन्नास वर्ष ती अडवलं मोहिते पाटला यायची म्हणल्यावर गणपती या देवळापैसा जाऊन होती रेल्वे फाटकायवर आणायला तवा कळलं नाही मोहिते पाटलाने वाटोळं केलं ती आणि पवार साहेबाचं नाव घेतात अशा पवार साहेबांना गाडं तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढारी केल्या पवारसाहेबा आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकवून ठेवलेलं पवार साहेब त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाड्याचं स्वारथ्य ते चालवणारला काय म्हणते ती माहीत नाही बहुतेक स्वारथ्यचं म्हणते ती वाटतं आणि तुम्ही सुद्धा पवार साहेबांना नावं ठेवत आहे ना आम्ही ठेवाय पाहिजे दोघाला पण की यांनी आम्हाला काय दिलंय म्हणून पण आम्ही नावं ठेवत नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे आता पाणी आलंय म्हणणं दिला आता काय दलितातला मार मांग डोर चांबार होणार साळी कुळी माळी कुस्ती तिली तांबोळी वंजारी गोंजारी आंजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहेत त्या ऊस आहे त्या आहे का काय का का यांचं अ तुमच्या टीमशी पाण्याच घेऊन आम्ही काय करू नेमकं का? पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच आणि पाणी नाही आलं तर वाळू ऐकून मालकं तुम्हीच म्हणजे दुहेरी फायदा तुम्हालाच आहे पाण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा बी तुम्हाला मग आम्ही तुम्हाला चोराला मत द्यायची काय करणार नाही सगळं घोळातलं कारभार आहे ते सगळं जो देव उसका बी भला आहे त्यांचं जो नादेव भला देव देव म्हणत नाही ती त्याच वाटूच करतो म्हणते ती म्हणून ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं आणि आता सांगते की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबासाहेबाच दोन चार फुटी मी ऐन तारुण्यातलं बघडल्यात आबासाहेब लाल तुम्हा तुम्हाला उघापेक्षा त्रास तेव्हापासून आबासाहेबांचा फोटो बघितलं तर कालव्याचं नदीचं कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय आम्ही म्हणत नाही की टेंबो हो मेहसा योजनेचे खरे जनक गणपतराव देशमुख आणि यांचाच कालवा चाललाय यांचंच नेतं नाव घेतात पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवारसाहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाहीत मुघल काळापासून पाणी नव्हतं काय बी ते चार पैसे उचल कुणी दिली निवडणुकीत काय बी त्याचा वाजवतील ती थे म्हणून तालुक्यातला माणूस यांना फसत नाही यावेळी ध्येरेसिंग मोहिते पाटले यांना तुतारे वाजवणाऱ्या पुढील बटन दाबून प्रचंड मताने तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी माझ्यातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धामधूमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वाच मनपूर्वक आभार मानतो पुढे तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनिटं एक शासकीय अधिकाऱ्याने माहिती दिली या ही पाण्याच एवढं बोलते ती ना माहितीच्या अधिकाराखाली डब्ल्यू डी नगरपालिकाची एवढी खाते ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजित सिंग नाईक निंबागळ यांच्या विकास फंडातून किती कामं झाली ती फक्त तीन गावातच सभामंडप बांधलाय तीनच गावात गावाची नाव बी सांगतो मौजे चिक मधूत शाहजी गाव ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा सभामंडळ बांधणे आणि शिवणे ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च झाला पहिलाच खासदार बघतो या आणि निधी शंभर कोटी आणला हजार कोटी आणला म्हणून चालू आहे नगरपालिकेने दिले आमच्या ऑफिसकडे एक रुपयाही खर्च नाही आणि पीडब्ल्यू बांधकाम न दुसऱ्या दिले आमच्याकडे तर आठ आणि खर्च नाही त्याकडे म्हणून आणि पाण्याचं दिले टँकर न पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शाहज बापूच्या गावात टँकर चालू आहे आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल तापायला पळी पडू नका कशाचा पाणीदार आमदार पानेदार खासदार